नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. शिंदेंचे तीन मोठे नेते ठाकरेंच्या वाटेवर, भाजपाने केली तिकीट वाटपावरून शिंदेंची कोंडी. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर तीन मोठे नेते ठाण मांडून बसले होते. त्यात हेमंत पाटील, hemant godse आणि भावना गवळी यांनी थेट मुख्यमंत्र्यांना सांगितले की आम्ही निवडणूक लढवणारच, त्यात मात्र किंचितही शंका नाही. त्यामुळे तिकीट न मिळाल्यास आमच्याकडे उद्धव ठाकरेच पर्याय उरतील, असं बेधडक या तीन नेत्यांनी शिंदेंना सांगितल्याची बातमी आहे. त्यामुळे भाजपाने काही जागांवर शिंदे गटाचे तिकीट कापले असून त्यात आपल्या पक्षाचे उमेदवार देऊन खेळी खेळली. जर तीन खासदार हे ठाकरे गटात गेले तर उद्धव ठाकरेंची ताकदही निश्चितच वाढणार. त्यामुळे शिंदेंना आता फडणवीसांपुढेच बोलावे लागणार. त्यांच्या पाठोपाठ दादा भुसे, सुहास कांदे देखील त्याच तयारीत आहे. hemant godse यांना जर उमेदवारी मिळाली नाही तर नाशिकमध्ये शिवसेनेची ताकदही कमी होणार. त्यामुळे आपण देखील गोडसे यांच्या उमेदवारीसाठी पुढाकार घेऊ, असं दादा भुसे यांनी विधान केलंय. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपने तिकीट वाटपावरून ज्या नेत्यांना डावलले ते नेते ऐन मोक्यावर उद्धव ठाकरे गटात जाऊन उमेदवारी मिळवतील का नाही व निवडणुकीत कोणत्या दोन पक्षांना पराभवाचा सामना करावा लागेल? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.